Gurucharitra अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका प्रश्न करी अति विशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञानयोगी आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी पुढे काय वर्तिली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारी. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विदासी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवूनी चरणी नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितसे आजी. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषोनी गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रियभावे पुनरपि पाठवील आम्हापाशी. जोवरी तू परतूनी येसी असो आम्ही भुवनी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. तुझे वंशपारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपात विप्र झाला भयचकित मनी गुरूसी ध्याते ध्यातसे कोप आलिया ओळंबियासी. केवी स्पर्शे अग्रीसी गुरुकृपा होय ज्यासी काय करील हे करील क्रूर दुष्ट गरुडाचिया पिलियांसी. सर्प तो कवणे परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची का एखादे सिंहासी. ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा होय त्यासी. काली कलिकाळाचे भय नाही ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण. त्यासी कैसे भय दारुण.
काळमृत्यु न बाधे जाण अपमृत्यु काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन. सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदयज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परी येसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण जाहले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूच माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप दे तो वेळी. संतोषोनिया द्विजवर आला ग्रामा वेगवत्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरूसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनिया गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणाविण देखा राहू न शके क्षण एका. संसारसागरतारका तूचि देखा कृपासिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी. संतोषोनिया विनवेसी श्रीगुरू म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करूये निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात्र मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरू आले तीर्थे पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पोत्तरे श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनशासनं सायं देववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्रीगुरुदेव दत्त.
अध्याय चौथा मराठी भावार्थ. सायंदेवाने आपल्या पूजेने व संतुष्ट होऊन श्री नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्रीगुरूंना विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलावले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चित प्राण घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन श्रीगुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून तुला येथे कोणी बोलावले? आता लवकर परत जा, असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्र गंगातीरी गुरुचरणाचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्रीगुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्रीगुरू संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी कीर्ती आहे. तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देईल. तेव्हा तू मला पुत्रपौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस. सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरू वैजनाथ क्षेत्री गेले.